नमस्कार मंडळी, कसे आहात? आपल्या सर्वांच्या ओल्ड नव्हे हो GoldAgeGyan या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे आपण बदलत्या युगाशी कसं जुळवून घ्यावं. बदलतं युग म्हणताना माझा रोख आहे तंत्रज्ञानाकडे. जर आपण जेव्हा काम करत असाल तेव्हा कामानिमित्त किंवा पर्यटनासाठी प्रवास केला असेल तर आपल्याला माहीत असेल की हॉटेलमध्ये पोचल्यावर समोर बसलेल्या रिसेप्शनिस्टकडे जाऊन आपल्या नावाने रजिस्टर करावं लागायचं. मोठ्या रजिस्टरमध्ये सही करायची आणि मग खोलीची भली मोठी धातूची चावी ते आपल्या हातात द्यायचे. पण आज हळूहळू त्या जुन्या सगळ्या पद्धती बाजूला पडत आहेत. अनेक हॉटेल्स आता डिजिटल की सिस्टीम वापरत आहेत. म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये एक ॲप असेल आणि त्यावरून आपल्या खोलीचं कुलूप सहज उघडता येईल. हे फक्त आलिशान पंचतारांकित हॉटेलपुरतं मर्यादित राहिलेलं नाही आहे. वेगानेच ह्या सगळ्या गोष्टी आपल्या साध्या मध्यमवर्गीय हॉटेलमध्येही दिसू लागल्या आहेत. त्यामागचं कारण साधं आहे, कमी खर्च, जास्त सुरक्षा आणि जलद सेवा. हॉटेल व्यवस्थापनाला आता मोठ्या स्टाफची गरज लागत नाही. डिजिटल कीमुळं चावी हरवण्याचा प्रश्न संपतो आणि कोणत्याही वेळी रिसेप्शनला न जाता खोलीत सहज प्रवेश मिळतो. पंढरपूर, शिर्डी, वैष्णोदेवी, अमरनाथ यासारखी तीर्थक्षेत्रही वेगाने डिजिटल होत आहेत. पूर्वी पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन घ्यायचं तर तासन तास रांगेत उभं राहावं लागायचं. राहण्यासाठी खोली मिळणं म्हणजे मोठं संकट. पण आता अनेक तीर्थक्षेत्रांमध्ये ऑनलाईन बुकिंग सुविधा सुरू झाली आहे. दर्शन पास, लॉकर बुकिंग, निवास व्यवस्था सगळं कसं एका क्लिकवर. अशा वेळी जर आपण तंत्रज्ञानापासून दूर राहिलो तर गोष्टी अधिक कठीण होतील. हॉटेलमध्ये डि डिजिटल चावी मागितली आणि ती वापरता आली नाही किंवा मंदिरात ऑनलाईन बुकिंगशिवाय प्रवेशच बंद असला तर मग काय करायचं? यासाठी डिजिटल शिक्षण अर्थात डिजिटल एज्युकेशन हे फार गरजेचं आहे. तंत्रज्ञान हा केवळ तरुणांचा खेळ राहिलेला नाही, तर आपणही काळानुसार बदलायला हवं, नाहीतर आपण मागे पडू हे निश्चित. पूर्वी जमीन व्यवहार करताना सात बारा उतारा काढायचा म्हणजे तलाठ्याच्या कार्यालयात फेऱ्या माराव्या लागायच्या, फायली उघडल्या जायच्या आणि कधीकधी चुकीची माहिती दिली गेली की फसवणुकीच्या घटना घडायच्या. आपली जमीन कोणाच्या नावावर आहे, कोणीतरी नकळत नाव घालून व्यवहार तर नाही ना केला, अशा शंका आपल्या लोकांना, आपल्या वयाच्या लोकांना कायमच पडत असतात. पण आता शासनाने सर्व जमीन व्यवहार हे डिजिटल केले आहेत. सातबाराचा उतारा, फेरफार नोंदी, मालकी हक्काची माहिती, जमिनीवर असलेलं कर्ज किंवा तडजोडी हे सर्व आता ऑनलाईन पाहता येतं. मोबाईलवरच ही माहिती मिळते, त्यामुळे आपल्याला आता कोणीही फसवू शकत नाही.
कसलीही कागदपत्र न बघता जर कोणी आपल्या जमिनीबाबत बोलत असेल, विकत घेण्याची किंवा विकण्याची ऑफर देत असेल, तर आपण या अशा केसमध्ये सावध होऊ शकतो. आधी सातबारा आणि फेरफार नोंदी ऑनलाईन तपासू शकतो. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या वयाचा अनेक ज्येष्ठ नागरिकांचा त्यांच्या वयाचा फायदा घेत काही भामट्यांनी फसवणूक केली आहे. म्हणूनच डिजिटल तंत्रज्ञान शिकणं हे गरजेचं आहे. फक्त सोयीसाठी नाही, तर आपल्या हक्काच्या संपत्तीचं रक्षण करण्यासाठी देखील. आपल्याला आठवणीत रमायला आवडतं म्हणून एक साधा विषय काढतो. एकेकाळी आयुष्य कसं संथ आणि निश्चिंत होतं. घरात एकच फोन असायचा, तोही लँडलाईन. लोक पत्र लिहून संवाद साधायचे आणि उत्तर यायला आठवडे आठवडे लागायचे. टी व्हीवर फक्त ठराविक कार्यक्रम असायचे आणि संध्याकाळी सगळं कुटुंब एकत्र बसून रामायण महाभारत बघायला बसायचं. बँकेत साधं पासबुक अपडेट करायला जावं लागायचं आणि पैशाच्या व्यवहारांसाठी दिवसच्या दिवस लागायचे. पण आता मोबाईल फोनने घरोघरी क्रांती घडवली. इंटरनेटमुळे काहीही आता एका क्लिकवर उपलब्ध झालं आहे आणि समाज माध्यमांनी म्हणजेच सोशल मीडियाने संवादाची नवीन दारही उघडली. आज संपूर्ण जग हे वेगवान आणि डिजिटल झालं आहे. आपण कुठल्याही वयोगटात असलो तरी या बदलाला सामोरं जाणं अपरिहार्य आहे. या बदलांचे फायदे आणि तोटे काय आहेत ते आता बघूयात. पहिला फायदा म्हणजे कुठेही झटपट संपर्क करू शकतो, व्हिडिओ कॉल्स किंवा चॅटिंगद्वारे. पूर्वी एखाद्या नातेवाईकाशी संपर्क साधायचा असेल तर पत्र पाठवावी लागायची, तारा पाठवाव्या लागायच्या आणि उत्तरं यायला खूप दिवस लागायचे. आता व्हॉट्सअप, झूम, स्काईपसारखी सुविधा आल्यामुळं काही सेकंदातच व्हिडिओ कॉलद्वारे जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातील माणसाशी आपल्याला बोलता येतं. मुलं परदेशात असली किंवा बाहेरगावी असली तरी त्यांच्याशी रोज संवाद साधणं शक्य झालं आहे. हे केवळ संवादासाठीच नव्हे तर एकटेपणावर उपाय म्हणूनही उपयोगी आहे. बँकेचे व्यवहार आपण आता घरबसल्या करू शकतो. पूर्वी बँकेत जाऊन तासनतास रांगेत उभं राहून पैसे काढणं, बिलं भरणं, पासबुक अपडेट करणं आवश्यक असायचं. आता नेट बँकिंग आणि यू पी आयमुळं सगळं घरबसल्या एका क्लिकवर करता येतं. ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन, बिलं भरणे आणि इतर आर्थिक व्यवहार आता अगदी सहज करता येतात, ज्यामुळे वेळ आणि ऊर्जा दोन्ही वाचते. तिसरं म्हणजे शॉपिंग, मनोरंजन किंवा आरोग्यसेवा या सगळ्या ऑनलाईन आलेल्या आहेत. पूर्वी बाजारात जाऊन कपडे खरेदी करणं, अन्नपदार्थ, औषधं खरेदी करावी लागत असे. आज Amazon, Flipkart, Big Basket, Tata M G यासारख्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून औषधापासून किराणा सामानापर्यंत सगळं घरपोच मागवता येतं. नेटफ्लिक्स झालं, यूट्यूब यासारख्या ॲप्समुळं सतत टी व्हीसमोर बसण्याची गरजही उरलेली नाही. नाटक पाहायचं असेल, सिनेमा पाहायचा असेल तर त्यासाठीचे तिकीटही आपण बुक माय शोसारख्या ॲपवरनं बुक करू शकतो.
मनसोक्त मनाजोगता कार्यक्रम कधीही पाहता येतो आता. आरोग्यासाठीही टेलिमेडिसिन सेवामुळं डॉक्टरचा सल्ला पण घरबसल्या घेता येतो. चौथं म्हणजे ज्ञान आणि शिकण्याच्या अमर्याद संधी. आज कुठलाही नवीन विषय शिकण्यासाठी वयाची अट राहिलेली नाही. Online courses, YouTube tutorials, webinars यामुळं ज्येष्ठ नागरिकही नवीन गोष्टी शिकू शकतात. एखादी भाषा, पाककृती, व्यायाम, आध्यात्मिक अभ्यास अशा अनेक गोष्टी शिकणं अगदी सहज सोपं झालं आहे. तर या फायद्यांबरोबर काही तोटे पण आहेत. पहिला तोटा म्हणजे जुन्या पद्धतींचा विसर. पूर्वीच्या हळूवार आणि मनपूर्वक संवादाची जागा आता जलद गती संवादाने घेतली आहे. लोक फोनपेक्षा, म्हणजे प्रत्यक्ष फोन करण्यापेक्षा मेसेजिंगला प्राधान्य देतात. पत्र लिहिण्याची कला हरवत चालली आहे. सहज बोलणं कमी होत चाललं आहे. त्यामुळे जुने संबंध एकतर अशक्त होत आहेत किंवा तुटत आहेत. दुसरं म्हणजे खोट्या बातम्या आणि फसवणुकीचा धोका. आजकाल सोशल मीडियावर अफवा आणि खोट्या बातम्या खूप वेगाने पसरतात. अनेक ज्येष्ठ नागरिक चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवून फसवणुकीचे बळी ठरतात. ऑनलाईन फसवणुकीच्या घटनामध्ये मोठी मोठ्या प्रमाणावरती ज्येष्ठ नागरिक हे लक्ष्य बनतात आणि त्यासाठीच आपण कायम सतर्क राहणं आवश्यक आहे. तिसरं म्हणजे वैयक्तिक संवादांची होत चाललेली कमी. पूर्वी लोक गप्पा मारण्यासाठी एकमेकांच्या घरी जात, कट्ट्यावर बसून तासनतास चर्चा करत. आज सोशल मीडियामुळे लोक ऑनलाईन जोडले गेले असले तरी प्रत्यक्ष भेटीगाठी कमी झाल्या आहेत. त्यामुळे एकटेपणाची भावना ज्येष्ठ नागरिकांमध्ये वाढू लागलेली आहे. चौथं म्हणजे वयस्कर लोकांसाठी नव्या तंत्रज्ञानाशी जुळवून घेण्याची येणारी अडचण. मोबाईल ॲप्स, डिजिटल व्यवहार, ऑनलाईन सेवांचा वापर हा ज्येष्ठ नागरिकांना थोडा अवघड वाटू शकतो सुरुवातीला. सतत नवनवीन बदल होत असल्यामुळे, म्हणजे ही टेक्नॉलॉजी दर महिन्यागणिक बदलत असल्यामुळे त्याच्याशी कोपअप करणं किंवा जुळवून घेणं हे अवघड होत चाललं आहे आणि या गोष्टी पटकन शिकणं थोडं कठीण जात आहे. तंत्रज्ञानात हा होणारा बदल असा जसा टप्प्याटप्प्याने होतो, समाजही त्याचा टप्प्याटप्प्याने स्वीकार करतो. प्रत्येक बदल हा अचानक होत नाही, तो हळूहळू समाजात रुजतो. उदाहरणार्थ, बँकेच्या चेकबुकपासून डिजिटल पेमेंटकडे जाण्याचा प्रवास बघा. आधी लोक रोखीने व्यवहार करत, मग ए टी एम कार्ड आलं, त्यानंतर ऑनलाईन बँकिंग आणि आता यू पी आय पेमेंट. सुरुवातीला या बदलांचा विरोध केला जातो, त्यानंतर हळूहळू ते गरजेचं होऊ लागतं आणि लोक मग त्याचा स्वीकार करतात. लँडलाईनवरून मोबाईलकडे जाणं जसं अपरिहार्य झालं, तसं आता डिजिटल व्यवहार, ऑनलाईन शिक्षण आणि सोशल मीडिया स्वीकारणं, वापरणंही महत्त्वाचं आहे.
ज्येष्ठ नागरिकांनी नवीन तंत्रज्ञान आत्मसात कसं करावं? तर पहिल्यांदा लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे भीती सोडा. नवीन गोष्ट शिकायला कुठल्याही वयाची अट नसते. स्मार्टफोन, इंटरनेट यासारख्या गोष्टी वापरण्याची भीती बाळगण्याची गरज नाही. थोडी सावधगिरी मात्र नक्की बाळगणं आवश्यक आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी सहजपणे हे शिकून घेतलं आहे. मनात भीती असली तर नवीन शिकण्याचा उत्साह कमी होतो हे आपल्याला माहीत असेलच. हे आपल्याला जमणार नाही हा नकारात्मक विचारसुद्धा बाजूला ठेवणं आवश्यक आहे. थोडं शिकण्याचा प्रयत्न करा आपणहून. अचानक सगळं सगळं शिकण्याचा प्रयत्न करू नका. थोडं थोडं शिकूयात, टप्प्याटप्प्याने शिकूयात, स्टेप बाय स्टेप शिकूयात. सुरुवातीला मोबाईलमधील फक्त कॉल करणं, मेसेज पाठवणं, कॅमेरा वापरणं यासारख्या सोप्या गोष्टी शिकून घेऊया. नंतर व्हॉट्सअप, गुगल सर्च नंतर यासारख्या दैनंदिन गोष्टी किंवा ऑनलाईन ॲप्सवरनं सिनेमा, नाटकांची तिकीटं बुक करणं या गोष्टी शिकता येतील. हळूहळू इंटरनेटचा सराव वाढवावा. प्रॅक्टिकल एखादी गोष्ट वापरून पाहिल्याशिवाय ती खऱ्या अर्थाने शिकता येत नाही. त्यामुळे तिसरा मुद्दा यातला आहे, प्रॅक्टिकल वापर करा. शिकलेली माहिती वापरणं खूप महत्त्वाचं आहे. फक्त ऐकून किंवा पाहून उपयोग नाही, तर प्रत्यक्ष वापर करून बघणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, एकदा गुगलवर एखादी गोष्ट शोधून बघा. तुमच्या आवडीची कोणतीही गोष्ट किंवा तुमच्या हॉबी, छंदाविषयी एखादी गोष्ट शोधून पहा. त्या गुगल तुम्हाला काय काय रिझल्ट देतं आहे आणि ते रिझल्ट कसे येतात हे तुम्हाला कळेल. यूट्यूबवर काही शिकायचं असल्यास स्वतः सर्च करून एखादा व्हिडिओ बघा, एखादं चॅनल सबस्क्राईब करून बघा. सबस्क्राईबवरनं आठवलं, आपण जर या आमच्या आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडत असल्यास नक्की एक लाईक करा. तुमच्या काही शंका असतील किंवा कोणत्या नवीन विषयावरती तुम्हाला व्हिडिओ बघण्याची इच्छा असेल तर कमेंटमध्ये आम्हाला आवर्जून सांगा. तर परत आपल्या विषयाकडे येताना, हां, तर प्रॅक्टिकल वापर करा. डिजिटल पेमेंट, छोटे पेमेंट ट्राय करून पहा. त्यासाठी कुटुंबातल्या एखाद्या तरुणाची मदत घ्या किंवा ज्याला त्याविषयी माहिती आहे अशा आपल्या एखाद्या जवळच्या व्यक्तीची यासाठी मदत घेऊ शकता. चौथं म्हणजे तेच, मुलांकडून किंवा मित्रांकडून मदत घ्या. नवीन तंत्रज्ञान शिकताना एखाद्या ओळखीच्या, हे मी अंडरलाईन करतोय, ओळखीच्या व्यक्तीला मदतीसाठी विचारणं सोपं पडतं. कधीकधी मुलं, नातवंड सहज आपल्याला नवीन गोष्टी शिकवू शकतात. सुरुवातीला काही गोष्टी समजत नसल्या तरी मनात त्याची भीती ठेवू नका. फक्त अनोळखी व्यक्तींना मोबाईल किंवा बँकिंग, ऑनलाईन बँकिंग यासाठी कधीही त्यांची मदत घेऊ नका. अनोळखी व्यक्तींची मदत अशा गोष्टींसाठी ज्या फायनान्सशी रिलेटेड आहेत किंवा इतर काही गोष्टींशी रि रिलेटेड आहेत, त्यासाठी अनोळखी व्यक्तींची मदत मात्र घेऊ नका. ऑनलाईन सेमिनार्स आणि क्लासेसचा लाभ घ्या. आज अनेक संस्था आणि व्यक्ती वयस्कर लोकांसाठी ऑनलाईन कोर्सेस, हॉबी वर्कशॉप्स अर्थात कार्यशाळा घेतात. हे वर्ग विनामूल्य आणि विनामूल्यच असतात मोस्टली आणि शुल्क असलं तरी अत्यंत कमी शुल्कामध्ये उपलब्ध असतात. जसं की स्मार्टफोन वापरण्याचे क्लासेस, कम्प्युटर वापरण्याचे classes, online banking guidance, social मीडियाचा इफेक्टिव्ह वापर कसा करावा इत्यादी इत्यादी. सहावं आहे व्यवहारांची काळजी घ्या. तंत्रज्ञानाचा वापर करताना सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे. इंटरनेटवर कोणतीही वैयक्तिक माहिती देताना सावधगिरी बाळगावी. ऑनलाईन व्यवहार करताना फक्त खात्रीशीर वेबसाईट्स वापराव्यात. आपण आपल्या चॅनलवरती ह्याचा ऑनलाईन आपण काय काय सेफ्टी मेजर्स किंवा सुरक्षिततेचे काय उपाय घेऊ शकतो यासाठी एक नवीन व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहोत. तर तो व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर आपल्या आपल्यापर्यंत ती माहिती आम्ही पोचवू. अनोळखी लिंकवर क्लिक करू नये किंवा फोनवर ओ टी पी सांगू नये. फसवणुकीच्या घटना टाळण्यासाठी सतत आपण जागरूक राहावं. तर कोणतंही टेक्नॉलॉजी किंवा तंत्रज्ञान नवीन शिकताना थोडीफार तारंबळ उडणार, थोडा गोंधळ होणार हे स्वाभाविक आहे. अशाच काही स्वाभाविक गो गोष्टी, गमतीशीर गोष्टी आपण बघूयात. देशपांडे आजींनी पहिल्यांदाच ऑनलाईन खरेदी केली. त्यांच्या मुलीने त्यांना ॲमेझॉन हे शॉपिंगचं ॲप वापरायला शिकवलं. आजींना फ्री डिलिव्हरी हा शब्द खूप आकर्षक वाटला. त्यांनी लगेचच घरासाठी एक स्टूल ऑर्डर केलं. दोन दिवसांनी पॅकेज आलं. आजींनी मोठ्या उत्साहाने ते उघडलं आणि आतमध्ये बघतायत तर काय, स्टूलच्या ऐवजी होती टॉयलेट सीट. आजी चक्रावल्या, मी तर स्टूल ऑर्डर केलं होतं, मग हे काय आलं? मग मुलीने नीट चौकशी केली तेव्हा कळलं की स्टूल हा शब्द वेगवेगळ्या अर्थाने वापरला जातो. आजींना ऑनलाईन खरेदीचा पहिलाच धडा मिळाला. ऑर्डर देताना फोटो आणि वर्णन नीट बघा. डिजिटल पेमेंटचा असाच एक गमतीदार अनुभव आपण बघूयात. गावातल्या पाटील आजोबांनी पहिल्यांदाच डिजिटल पेमेंट वापरण्याचा प्रयत्न केला. दुकानदाराने त्यांना क्यू आर कोड स्कॅन करून पेमेंट करायला सांगितलं, पण आजोबा अडलेच. हे क्यू आर कोड म्हणजे काय भानगड आहे बुवा? मुलाने समजावलं की कॅमेरा उघडा आणि तो कोड स्कॅन करा. आजोबांनी फोन काढला, कॅमेरा उघडला आणि म्हणाले, अरे मी फोटो काढतोय पण पैसे कसे जा जातील यातनं, पैसे जात नाही आहेत. शेवटी मुलानं त्यांना नीट समजावलं आणि पहिल्यांदा त्यांचं पेमेंट यशस्वी झालं. पण लगेच आजोबा म्हणाले, हे झालं ते बरं झालं, पण दुकानातून उधार सामान ने नेण्याची मजा वेगळीच होती.
अजून एक असंच गमतीशीर उदाहरण. साटम काका यू पी आय वॅप ॲप वापरायला शिकले आणि एक दिवस ते घाईघाईत दुकानात गेले. पैसे द्यायला क्यू आर कोड स्कॅन केला, पण अचानक त्यांनी दुकानातल्या पोराला विचारलं, अरे मी वीस रुपये पाठवलेत, मला सुट्टे ते दोन रुपये परत दे, कारण त्या गोष्टीची किंमत अठरा रुपये आहे. <laughs> तर तो पोरगा हसत सुटला आणि म्हणाला, अहो काका, डिजिटल पेमेंट पेमेंटमध्ये सुट्टे पैसे द्यावे लागत नाहीत, तुम्ही अचूक जेवढी अमाऊंट पाहिजे आहे तेवढीच तुम्ही पाठवू शकता, अगदी पैशामध्ये. साटम काका डोळे मोठे करून म्हणाले, अरे वा, आता सुट्टी नाणी ठेवायचा झंझटच मिटली. म्हणूनच डिजिटल युगात वय काही असो, शिकणं, शिकायची धडपड करणं हे महत्त्वाचं असतं. तंत्रज्ञान हे आपल्याला दूर ठेवण्यासाठी नाही, तर आपलं जीवन सुलभ करण्यासाठी आहे. वाढत्या वयात नवं शिकणं म्हणजे डोंगर चढणं नाही, तर आनंदानं एक नवी वाट शोधणं आहे. जुने अनुभव आणि नवीन तंत्रज्ञान याचा सुंदर संगम घडवून आणणं सुवर्णवयाचं, आपल्या गोल्ड एजचं खरं सौंदर्य आपण अनुभवू शकतो. नवीन तंत्रज्ञान हे भीतीदायक नाही, तर उपयोगी आहे. आपण त्याचा योग्य वापर केला तर आपलं गोल्ड एज अधिक सुकर आणि आनंददायक होऊ शकतं. काळाच्या पुढे राहायचं असेल तर तंत्रज्ञानाशी जुळून घेणं हे कंपल्सरी आहे, अपरिहार्य आहे. त्यामुळे आपणही शिकायला हवं, स्वीकारायला हवं आणि बदलाला सकारात्मकतेने सामोरं जायला हवं. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा, लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर, कुटुंबियांबरोबर हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा आणि भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.